नवापूर शहरात गणेश विसर्जन तयारी पूर्ण. नवापूर शहरातील गणेशोत्सव मंडळांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर प्रशासनाने तातडीने लक्ष दिले आहे. तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी विसर्जन तलावाची पाहणी केली. शहरापासून दोन किलोमीटर दूर असलेल्या विसर्जन तलावाचा रस्ता सुरक्षित असल्याचे त्यांनी सांगितले. गणेश मूर्ती विसर्जनासाठी तलावाजवळ क्रेनची व्यवस्था करण्यात आली, ज्यामुळे मोठ्या मूर्तींचे विसर्जन सोपे आणि सुरक्षित होईल. सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही क्रेन उपलब्ध असेल. प्रशासनाने सर्व मंडळांना शांततेत आणि सुरक्षितपणे विसर्जन करण्याचे आवाहन केले आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.